कागल शहरातील नेहमी गजबजलेल्या बसस्थानक परिसरासह प्रमुख रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यास कागलच्या नूतन मुख्याधिकाऱ्यांनी सुरुवात केली आहे. आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना पोलीस संरक्षण देऊन मंगळवारी ही मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम तीव्र करण्यात आली असून विक्रेत्यांनी पुन्हा रस्त्यावर ठाण मांडू नये यासाठी कर्मचारी आणि पोलिसांचं संयुक्त गस्ती पथक स्थापन केले. बसस्थानक परिसरातील 10 हातगाड्यांसह काही छपऱ्याही काढण्यात आल्या. तसंच रस्ते, फुटपाथवरील फलक व्यापाऱ्यांनी स्वतःहून काढून घेतले. कागल बसस्थानक परिसर हा गर्दीचा आणि वर्दळीचा परिसर आहे. ST buses आत येण्याच्या आणि बाहेर जाण्याच्या मार्गावर रस्ता अरुंद असल्यानं वाहतुकीची कोंडी होत होती. या परिसरातील खाद्य विक्रीच्या गाड्यांनी आणि फळ विक्रेत्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केलं होतं. तसंच स्टॉलसमोर ग्राहकांच्या गाड्या पार्क केल्या जात होत्या. त्यामुळे या परिसरात नेहमीच वाहतुकीची कोंडी होत होती. तर बसस्थानक ते गैबी चौक या मार्गावरील दोन्ही बाजूच्या फुटपाथवर अनेक व्यापाऱ्यांनी फलक, स्टॉल आणि हातगाड्या लावल्यात. नूतन मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्या निदर्शनाला ही बाब येताच त्यांनी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्याशी संपर्क साधून अतिक्रमण हटवण्याचं नियोजन केलं. नोटीस पिरियड संपल्यानंतर मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या सहकार्यानं शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. खाद्यपदार्थांच्या टपऱ्या, दुकानांचे नामफलक हटवण्यात आले.